आहात सर्व? मजेत ना? असायलाच हवं. तर आजचा विषय जो आहे तो सर्वांच्या लक्षातच आला असेल. काश्मीरमध्ये जो भ्याड हल्ला केलाय पर्यटकांवर, त्याचबरोबर फक्त हिंदू पर्यटकांवर, ह्याचा खरंच मनापासून निषेध. फार खेदाची बाब आहे. काय बोलावं यावर, काय बोलावं यावर मला सांगा ना. की अरे तिथे गोळी मारताना सुद्धा विचारत होते तुझा धर्म कुठला आहे, तू कुठल्या धर्माचा आहे. आणि महाराष्ट्रातले काही शेनके जे तिथे गेलेले आहेत फिरायला, ते बोलते तिथं तिथेही त्यांना स्टंटगिरी करायची. मी रुपालीताई ज्या आहेत ठोंबरे पाटील यांच्याबद्दल बोलत नाही, की तर मी ते आवर्जून त्यांचं नाव घेऊन सांगते, रुपालीताई ठोंबरे यांच्याबद्दल नाही, परंतु एक आहे वाकडोदीनची बाई तिथं गेलेली आहे. आत्ताच तिनं नवीन नवीन वाकडोदीनच्या पक्षात प्रवेश केलेला आहे काही दिवसापूर्वी. आमदारकीची तिला निवडणूक लढायची होती म्हणून, आणि लढवलेली पण आहे तिने, पण अपयश आलं तिला. काय माहिती का, असे जे उड्या मारणारे असतात ना त्यांच्या हाल असेच होतात. अरे तू तिथं गेली ना, तिथं बॅनर हातात घेऊन तिथंही तुला स्टंट, तू स्टंटगिरीच करते प्रत्येक ठिकाणी. जाऊ दे, तुझ्यावर काय लेकरू येतो, तुला काय बोलावं, शेवटी तुझ्या गुरुची शिकवंती आहे ना, तुझ्या गुरुकडे गेली ना तुझ्या गुरुची शिकवंतीच आहे ही. तिथे बॅनर हातात घेऊन तिथं नारे देते, हिंदू मुस्लिम भाई भाई, हिंदू मुस्लिम. अरे बाई, तिथं जात विचारू विचारू, ते धर्म विचारू विचारू गोळ्या घातल्यात, आणि काय ग नाचायला लागली हिंदू मुस्लिम भाई भाई म्हणून. हा, तिथं धर्म विचारून गोळ्या घातल्यात. किती दिवस आम्ही हिंदू मुस्लिम भाई भाई करणार आहोत? कधी आम्ही सुधारणार आहोत मला सांगा. काय दोष होता? फक्त हिंदू म्हणून ते फिरायला गेले होते आणि फिरायला जाणारे हिंदू होते. मग आम्ही फिरायला जायचं नाही, हिंदूंनी काहीच नाही काय? अरे बोटावर मोजणे इतके आहेत ते. का बरं हिंमत करू शकतात एवढी मोठी? का का हिंमत केलीये? जात विचारून मारल्या गेले, धर्म विचारून मारल्या गेले, माफ करा, धर्म विचारून. आणि काही नासक्यांनी आमच्या महाराष्ट्रामध्ये जाती जातीचं भांडण लावून नासवून ठेवलाय महाराष्ट्र. आता पोट भरलं का रे शेणक्यांनो तुमचं? हेच तुम्हाला घडवून आणायचं होतं ना, हेच तुम्हाला अजूनही तुम्ही त्याच्यामध्ये सुद्धा शोधताय. मोदीवर कुठं आम्हाला चिखलफेक करता येईल का? मोदीला कुठं दोष देता येईल का? देवेंद्र फडणवीसला कुठं तरी गुन्हेगार ठरवता येईल का? याच्यातही तुम्ही तेच शोधत आहात. अरे किती नासके आहात रे तुम्ही. तुम्ही किती खालचा थर गाठलाय रे, किती खालचा थर गाठलाय. का रस्त्यावर उतरला नाही हा जरा नंगे? का बरं रस्त्यावर उतरला नाही?
ज्या वेळेला धर्मासाठी लढण्यासाठी वेळ येते त्यावेळेला हा म्हणतो, हे बाबांनो आपल्या घरात बसा रे, आपल्या आई वडिलांना आपली गरज आहे, अजिबात नाही, हिंदू धर्माचं सांगून आपल्याला फितवल्या जातंय, आपल्यावर गुन्हे दाखल होतील. आणि तू ज्या वेळेला जातीचं राजकारण करतो त्यावेळेला नाही का रे? कुठं कुणाला काही दिसलंय का हो याचं कालपासनं? कुठे गेलेत मीडियावाले? ज्या वेळेला याच्या माणसांच्या चुक्या पकडल्या जात आहेत त्यावेळेला सुद्धा मीडियावाले त्याला प्रश्न विचारत नाही. ज्या वेळेला अशा काही गोष्टी होतात त्यावेळेला सुद्धा मीडिया पुढे येऊन हा कुठलंही स्टेटमेंट देत नाही. ह्याला फक्त टार्गेट दिलेला आहे, बास. दुसऱ्या जातीचा असला ना, जाती जातीत वाटायचा, जाती जातीत विभागावायचं यांना. दुसऱ्या जातीचा असला ना की तिथं धिंगाणा घालायचा, आपल्या विचारांचा नसला की तिथं जाऊन धिंगाणा घालायचा. फार जे चाललंय ना ते इतकं भयंकर आहे, तुम्हाला सांगतो. एक है तो सेफ है, योगी बाबाचा नारा लक्षात ठेवा. एक है तो सेफ है, बटेंगे तो कटेंगे, लक्षात ठेवा. योगी बाबाचा नारा हा कधीही विसरू नका, फार गरज आहे रे त्याची. शिवछत्रपतींनी ज्या वेळेला स्वराज्याची स्थापना केली त्यावेळेला हिंदवी स्वराज्याची स्थापना केली होती. मला असं वाटतं मी हे दुसऱ्या तिसऱ्या दिवशी आठवण करून देते माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून की छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली होती. त्यांनी कुठल्याही हिंदवी स्वराज्य जातीचं एक धरून लेबल त्यांनी स्थापना नव्हती केली. आम्ही का विसरतोय, का विसरतोय आम्ही, लक्षात येत नाहीये माझ्या. किती दिवस आम्ही हेच हिंदू मुस्लिम भाई भाई म्हणत फिरणार आहोत? अरे अक्षरशः यांनी इतका धुमाकूळ माजवलेला आहे, लक्षात घ्या. ज्या महत्वाच्या ठिकाणी मला एक कळत नाहीये बघा, मी एक बाब माझ्या निदर्शनात आलेली आहे. शनिवार वाड्याच्या समोर मंगळवार पेठमध्ये ना जुना बाजार किंवा चोर बाजार म्हणूनही त्याला ओळखल्या जातं. तिथे ना शिवकालीन भांडी, नाणी सगळं काही जुन्या वस्तू तिथे भेटतात. तिथे ना सर्व मुसलमान असतात बघा विकणारे. मी 2-4 वेळा त्या ठिकाणी, जास्त वेळा मी गेले तिथे. ह्या ज्या वस्तू विकणारे आहेत ना हे मुसलमान आहेत. अगदी देवांच्या मूर्ती त्यांच्याकडे असतात, आपल्या जुन्या जुनी भांडी असतात. का बरं तिथे एकही हिंदू नाहीये विकणारा? ते भांडे म्हणते बरं का मी, त्या वस्तू म्हणते मी. का तिथे हिंदू नाहीये? जर कॅम्पात गेला ना, कटपीस वगैरे असतात बघा तिथे कॅम्पात मध्ये ज्यांचे बुटीक आहेत त्यांचे मटेरियल कॅम्पातच भेटतात. FC road वगैरे आहे ना तिकडे, त्या साईड सर्व तीच लोक आहेत. म्हणजे तो एरिया तर पूर्ण त्यांचाच आहे, मधी दुसरा हिंदू नाहीच आहे, हिंदूंचं दुकानच नाहीये मध्ये तिथे, सर्व ती लोक आहेत. फार विचार करण्यासारखी बाब आहे बरं का, आपण लक्ष देत नाही या गोष्टींवर, पण विचार करण्यासारखी बाब आहे. बऱ्याच ठिकाणी यांचीच लोक आहेत. का बरं आपली लोक करू शकत नाही का? काय विषय आहे नेमका? आणखी एक बाब माझ्या प्रामुख्याने जी लक्षात आली ना, ती म्हणजे रात्रीच्या वेळी जर तुम्ही कॅब बुक केली, रिक्षा असेल किंवा मिनी कार असेल, तुम्ही जर बुक करत असाल तर 12च्या नंतर तुम्ही बघा ह्यांचेच मुलं असतात, हेच लोक असतात, मुसलमानच असतात. हिंदूंचे अगदी बोटावर मोजणे इतके. मला म्हणजे बराच वेळा अनुभव आलाय की ज्या वेळेला बाहेर जातो आणि तिकडनं यायचं असतं रिटर्न, त्यावेळेला अक्षरशः मी जोपर्यंत हिंदू मुलगा रिक्वेस्ट एक्सेप्ट करत नाही ना माझी कॅबची, मी कॅन्सल करत असते. आपण बघा बुक करतो आणि सोडून देतो विषय, खाली नाव येतंय त्या व्यक्तीचं, ज्याने रिक्वेस्ट एक्सेप्ट केले ना त्याचं नाव येतंय, ते नाव बघा, वाचा आणि तुम्हाला जर ते नाव तुम्ही ना रिक्वेस्ट कॅन्सल करा. ह्याचा अनुभव मला आला होता ज्यावेळेला माझं त्या फ्लॅटहून या फ्लॅटवर सामान आणणं चालू होतं ना, त्यावेळेला आम्ही मला वाटतं काहीतरी 2-2:30 वाजले होते आम्हाला, आमचं सर्व सामान आणून झालं होतं आणि मग मी आणि माझी लेक तिथेच होतो दोघी जणी, आणि मग आम्हाला यायचं होतं त्यावेळेला, गाड्याही आम्ही इकडेच आणून ठेवल्या होत्या या फ्लॅटच्या पार्किंगला. मग आम्ही कॅब बुक केली तिथे आणि लक्षात नाही आलं गडबडीत मध्ये, आणि तेव्हापासून मी फार लक्ष देते बरं का. गाडीत बसलो आम्ही, गाडीत बसलो, माझ्या बहिणीचा मुलगा होता तो, प्राचूची गाडी होती तिथं, पण त्याने घेतली होती. तो म्हटला मावशी तुम्ही रिक्षात या, मी ही गाडी घेतो, मी चालवून घेतो म्हटलं. म्हटलं ठीक आहे चालेल. आम्ही रिक्षा आणली. तो जो होता ना मॉमेडियन होता आणि घाण पिक्चर त्याने त्या रिक्षा चालवत असताना ह्याने रात्रीच्या 3:30 वाजता लावलेली होती त्या ह्याला. आणि माझं लक्ष नाही, माझं आणि प्राचूचं लक्ष नाही, आमचं लक्षच नाहीये दोघींचं पण. आम्ही बोलतोय आपलं नाही का, दोघी जणी पण थकलेलो होतो फार. पण माझ्या बहिणीच्या मुलाचं लक्ष गेलं त्याने, आणि तो आमच्या मागोमागच होता. तो बिलकुल म्हणजे रिक्षाला त्याने पुढं हे नाही केलं, म्हणजे तो पुढं निघून नाही गेला, तर तो रिक्षाच्या मागं होता. आमचं लक्षच नाही त्याच्याकडे की तो रिक्षाच्या मागं आहे. तो येऊन त्याने आडवी गाडी लावली आणि तो त्याला म्हटला तू काय लावलेलं आहे ते, तू काय लावलेलं आहे म्हटलं त्या ह्याला दिसतंय. नाही मैंने कुछ नहीं, क्या लगाया क्या तूने?
त्याचा तो मोबाईल त्याने त्याला म्हटलं बंद कर पहिला. त्यावेळेला म्हणजे मला म्हटलं मावशी तुझं, म्हटलं माझं लक्षच नाही बाळा, तुम्ही दोन दिले असेल म्हटलं त्याच्या थोबाडीत ठेवून सांगलं, माझं लक्षच नाही म्हटलं. म्हणजे इतके विचित्र असतात हे लोक. ह्याचा अनुभव खरंच. आणि तेव्हा त्यानंतर मग त्याने मला सांगितलंय, मावशी याच्यानंतर कॅब बुक केली ना, नाव बघत जा खाली, जर हिंदूंची नसेल ना, मी दिवसा सुद्धा कॅन्सल करते. मी खरं सांगते, दिवसा सुद्धा मी जर कॅब बुक केली आणि तिथे हिंदूंचं नाव, ह्याच्याशिवाय पर्याय नाही, वागावं लागणार आहे. ज्या दैनंदिन जीवनातल्या आपल्याला गरजेच्या वस्तू आहेत ना, त्या सुद्धा हिंदूंकडनंच घ्यायच्या आहे आपल्याला. मी म्हणते ना, इथं हा 1 रुपयाला देत असेल ना, त्याच्याकडे जर आपल्याला 50 पैसे जास्त द्यावं लागत असेल त्या वस्तूसाठी तरी द्या, पण ना आता कट्टर राहा, कट्टर वागा धर्माशी, एवढं लक्षात ठेवा. त्याची वेळ आता आलेली आहे. मला सांगा ना, काय दोष होता, काय दोष होता त्यांचा जे फिरायला गेले, हिंदू म्हणून फिरायला गेले होते, हा दोष होता? हिंदू धर्मात जन्माला आले हा दोष होता त्यांचा? काय दोष होता त्यांचा सांगा ना. 6 दिवस झालेले होते हो एकी जणीला, फक्त 6 दिवस लग्नाला तिच्या. किती वाईट आहे. आणि शिवाय तिचा नवरा हा आर्मीमध्ये ऑफिसर होता, ज्याचा जीव गेला ना तो आर्मीमध्ये ऑफिसर सुद्धा होता. फार म्हणजे सगळं काही भयावह आहे. महाराष्ट्रातले 6 जीव गेलेत. किती वाईट ना, सांगा ना, किती वाईट घडलंय. विचारून विचारून मारण्यात आलं. आणि अजूनही शेनके म्हणताय हिंदू मुस्लिम भाई भाई. कुठं फेडाल रे ही पाप? तुमच्या गलिच्छ राजकारणासाठी तुम्ही बळी घेताय, हिंदूंचा बळी घेताय. माझ्या हिंदू बहीण भावांना माझी हात जोडून विनंती आहे की आता धर्मासाठी कट्टर व्हायची गरज आलेली आहे, फार गरज आहे आता. धर्मासाठी आपल्याला कट्टर व्हावं लागणार आहे, लक्षात घ्या, फार गरज आहे याची. भयंकर परिस्थिती ओढवली बरं का, भयंकर परिस्थिती ओढवली. एक है तो सेफ है, बटेंगे तो कटेंगे. जाती जातीत आपल्याला वाटल्या जायचं नाही. ए भंगार भुंगार लोक म्हणत असतील ना, नका यांचं ऐकू, नका ऐकू. यांना आपला धर्म बाटवायचा आहे, आपल्याला यांना आपला धर्म कमकुवत करायचा आहे, यांना हिंदूंना कमकुवत करायचा आहे. हा एकमेव हेतू आहे या लोकांचा, यांना हेच करायचं आहे. विनंती आहे माझी तुम्हाला, हात जोडून हिंदू भाई बहीण भावांना विनंती आहे की धर्माशी कट्टरता करावं लागेल, धर्माशी एकनिष्ठ राहावं लागेल, तरच आपण जगणार आहोत, वाचणार आहोत आणि धर्म आपला, नाहीतर संपलंय सगळं काही. काय मला सांगा ना हो, काय त्यांचा जीव मग काय बोलला असेल जीव, कशासाठी गेले होते ते? वाईट या गोष्टीचं वाटतंय की तिथं धर्म विचारून विचारून मारण्यात आल्या गोळ्या, आणि इथं बॅनर घेऊन शोबाजी चालली आहे, हिंदू मुस्लिम भाई भाई. फार वाईट आहे, लक्षात घ्या. फार कुठल्या मला सांगा, महाराष्ट्रातल्या किती टक्के मुसलमानांनी स्टेटसला ठेवले हो? त्या हल्ल्याचा किती टक्के मुसलमानांनी निषेध केलाय मला सांगा ना. विचार करण्यासारखी बाब आहे बरं का, विचार करण्यासारखी बाब आहे. डोळे उघडा आणि बघा नीट. हिंदूला कमकुवत करण्याचं काम चालू आहे महाराष्ट्रामध्ये. 2 वर्षापासून जे काय पेटवून दिलंय ना, ते फक्त हिंदू संपवण्यासाठी, हिंदू जाती जातीमध्ये विभागवण्यासाठी. लक्षात घ्या, फार भयंकर आणि गंभीर विषय आहे. विनंती आहे माझी तुम्हा सर्वांना, धर्मासाठी एकत्र या आणि धर्मासाठी एक व्हा. गरज आहे आता त्याची गरज आहे. काळजी घ्या रे बाबांनो, आणि व्यवहार हा हिंदूंसोबतच करा, हिंदूंसोबतच करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंदू राष्ट्र. गुड नाईट, शुभरात्री, श्री स्वामी समर्थ. मस्त खा, स्वस्थ राहा, जगा आणि जगू द्या. उद्या पुन्हा नवीन विषय घेऊन तुमच्या समोर येणारच. तोपर्यंत तुमची संगीता ताई वानखेडे.